गावतरी आणि स्त्रीतत्वाला अभिवादन करतो. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, टंट्या मामा, काल परवा 10 ऑक्टोबरला आपल्यातून निसर्गवासी झालेले काळूराम काका धोदडे, जेठ्या गांगड, ह्या सगळ्यांची स्मृतीला अभिवादन करतो. आजचा जो जनाक्रोश मोर्चा आहे, ह्या मोर्चामध्ये आलेल्या तमाम सगळ्या बांधवांना जोहार करतो. उपस्थित मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे. सगळ्यांना मानाचा जोहार. ह्या देशामध्ये जी परिस्थिती आहे, वेळ जरी कमी असला तरी मी आठवण करेन की ज्या पद्धतीने CJI Gavai साहेबांसोबत घडलेलं आहे, आदिवासी पर्यावरणवादी सोनम वांगचुकजी सोबत घडलं आणि काल परवा हरियाणाचे DGP एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने आत्महत्या केली. ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की एक IPS अधिकारी.
एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट, म्हणजे मध्ये जर उठतायत ना, एक खरेच आदिवासी असतील तर अजून पाचच भाषणं बाकी आहेत आणि अजून वेळ जास्त काही झालेला नाही, तर कृपया करून आमदार महोदयांची सूचना आहे की कुणीही जागेवरनं उठून जाऊ नये. धन्यवाद.
आणि ज्या कारणासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत, हे बंजारा आरक्षण, धनगरांचं आरक्षण, पूर्ववक्त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. सहज तुम्ही मोर्चे काढले, आंदोलन केली म्हणजे आदिवासीचं आरक्षण मिळणार नाही. आणि म्हणून हे हैदराबाद गॅजेटचं उदाहरण देत असतील तर मुळात इतिहास पण आपण तपासला पाहिजे. हैदराबाद हे संस्थानच मुळी भारतात यायला तयार नव्हतं. मग तुम्हाला आरक्षण मागायचं, मग त्यांच्याकडे जाऊन मागा, इथे तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटमध्ये काय लिहिलंय? शेतकरी जमात असं लिहिलेलं आहे. त्या जमात नावाच्या शब्दाचा अर्थ घेऊन तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये घुसायचा प्रयत्न करत असाल, ते कदापि शक्य नाही. आणि हे प्रयत्न खूपदा झालेले आहेत आणि ते तोंडावर आपटलेले आहेत की 1981ला सुप्रीम कोर्टाने धनगरांना आणि ह्या बंजारांना पण सांगितलं की तुम्ही आदिवासीचे जे क्रायटेरिया दिलेले आहेत ते पूर्ण करत नाहीत. म्हणजे काय, तर तुम्ही आदिवासी नाहीत. सांगितलं की आदिवासी पोटी जन्माला घ्यावं लागतं. त्याचबरोबर ह्या देशामध्ये तब्बल संविधानामध्ये 12 अनुसूच्या आहेत, त्यापैकी दोन अनुसूच्या कोणासाठी आहेत? आदिवासींसाठी आहेत. पाचवी आणि सहावी अनुसूची हे जे क्षेत्र आहे, हे जे क्षेत्र आहे अनुसूचित क्षेत्र, आज आपण पालघरमध्ये आहोत, पेसा कायदा लागू आहे. हे जे क्षेत्र सहज मिळालेलं नाही. काका नेहमी सांगायचे, सिद्धू कानू चांद भैरवचा लढा, जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये जेमतेम 347 लोक शहीद झाले, परंतु 35,000 आदिवासी लोक शहीद झाल्यानंतर हे अनुसूचित क्षेत्र मिळालेलं आहे. आणि म्हणून हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आदिवासी लोक राहतात आणि आदिवासींचं जे आरक्षण आहे ते आज नाही, थोडंसं बोलू द्या, 1874ला मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. हे जे आम्ही सांगतोय आम्हाला आज आरक्षण दिलं, कोणीतरी संविधानकारक आरक्षण दिलेलं, हे बिलकुल नाही आहे. शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट हा 1874ला झालेला आहे, म्हणजे बिरसा मुंडांचा जन्म व्हायच्या आधी पासून आमचा लोक संघर्ष करत होते आणि तेव्हा मिळालेलं आहे. आणि म्हणून 1935ला जे काय इंडिया ऍक्ट झालं त्याच्यात जशाचे तसे पाचवी अनुसूची घेतली गेली, सहावी अनुसूची घेतली गेली. आणि म्हणून साहेब मला एवढं सांगायचं आहे, हे सामाजिक आरक्षण आहे तर आमचं क्षेत्रीय आरक्षण आहे आणि ते लढून मिळालेलं आहे. आणि म्हणून एरा गैरा नत्थू खैरा येईल आणि सांगेल का आम्हाला हे आरक्षण द्या, ते आरक्षण द्या, तुम्ही थेंबभर रक्त सांडलेलं नाही. आम्ही 35,000 आदिवासी लोक आणि त्याच्यानंतर बिरसाच्या लढ्यामध्ये असेल, तंट्यामामाच्या लढ्यात असेल, मानगडच्या लढ्यामध्ये हजारो आदिवासी लोकांनी शहीद झाल्यानंतर आम्हाला कुठेतरी आरक्षण दिलंय. आणि जाता जाता एवढंच सांगतो साहेब, सगळ्या पालघरला माहिती आहे, हे सांगणं मला गरजेचं वाटतं. किती लोकांना वांगरचे गाव माहिती आहे? किती लोकांना नितेश बुंदे माहिती आहे? माहिती आहे ना? त्या गावामध्ये, त्या गावाने ठरवलंय आता आम्ही अनुसूचित जमात फक्त राहणार नाही, तर आम्ही आदिवासी होणार आहोत. म्हणून जे पण बाहेरचं आक्रमण आहे ते आम्ही आता बंद करणार आहोत, मग ते कुठल्याही स्वरूपातलं असेल, म्हणून त्यांनी निर्णय केलेला आहे. आणि त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की कोणीतरी गाव सुरुवात करतो की आम्ही आता आदिवासी होणार आहेत आणि आम्ही आदिवासी आहोत. तर सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. बंजारा.